श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिना हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून आणि माता लक्ष्मीला समर्पित असलेला महिना म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, मार्गशीर्ष महिना हा आता सुरू झाला आहे आणि या वर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे, त्याचबरोबर व्रताचे उद्यापन कधी करायचे आणि व्रताचे नियम कोणते आहेत, जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण अगदी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केले जाते. यंदा गुरुवारी हे व्रत केले जाणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सोमवार दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी होत आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी 4 गुरुवार असतात, तर एखाद्या वर्षी 5 गुरुवार असतात. या वर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार 5 डिसेंबर 2024 रोजी, दुसरा गुरुवार 12 डिसेंबर 2024 रोजी, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर 2024 रोजी आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. आणि यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजेच चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा आरंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणींमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत तुम्ही करू शकता आणि त्याच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता म्हणजे उद्यापन करू शकता. त्याचबरोबर सगळ्यांना प्रश्न पडला असेल की पूजा नेमकी कधी मांडावी, तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी.
पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजेची मांडणी करणे जमत नसेल तर कमीत कमी सकाळी 12 वाजेच्या आत पूजा मांडणी तुम्ही करू शकता. पण त्याही वेळेत जर तुम्हाला जमत नसेल तर सायंकाळी 5 ते 7 या वेळी तुम्ही पूजा मांडणी करू शकता. ही देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते, कारण या वेळेत माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात होत असते. पण अगदीच दुपारी म्हणजे दुपारी 12 ते 4 या वेळेत पूजा मांडणी करू नका, कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीने सुद्धा अगदी सुखा समाधानाने प्रसन्न वेळेत आपण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केले तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. तर आता आपण पाहूया की विधिवत पूजा ही कशी करावी. सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर सूर्यदेवाला जल द्यायचे आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षता घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची आहे. अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा तुम्ही जिथे देवपूजा करता तेथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचे. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यायचे. त्यावर चांदीचा किंवा पितळेचा तांब्या ठेवावा. त्या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून, जर गंगाजल नसेल तर साधे पाणी भरले तरीही चालेल. तसेच त्या कलशावर स्वस्तिक काढावे. त्यात 5 आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने किंवा 5 प्रकारच्या फळांची किंवा फुलांची पाने त्या ठेवावीत. पाने ठेवून झाल्यावर जर घरात दुर्वा असतील तर कलशात दुर्वा टाकायच्या किंवा तुळशीची पत्रे टाकायची. त्यानंतर सुपारी आणि एक नाणे कलशात टाकायचे आणि त्यात हळदी कुंकू देखील टाकायचे. नंतर त्यावर नारळाची स्थापना करायची. नारळाची शेंडी ही वर असली पाहिजे आणि नारळाची शेंडी वर असेल असेच नारळ खरेदी करावे.
लक्ष्मी मातेची पूजा किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर फोटो ठेवावा. तुमच्याकडे जर फोटो नसेल आणि एखादे पुस्तक असेल ज्यातून तुम्ही हे सर्व वाचणार असाल, त्या पुस्तकावरील लक्ष्मीची पूजा केली तरीही चालेल. नंतर श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर जमेल तशी रांगोळी काढायची. तसेच एक ताट ठेवून त्यावर 5 फळे किंवा 5 केळी देखील आपण ठेवू शकता. आता पूजा कशी करावी ते आपण पुढे पाहूया. सर्वप्रथम भूमिपूजन म्हणजे भूमीवर गंध, पुष्प, अक्षता अर्पण करून वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन, दिव्याला फूल अक्षता वाहून दीपपूजन करावे. धर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन, घंटीला फूल अक्षता वाहून घंटीपूजन करावे. सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलाने व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून नाहीतर पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षता, फुले गणपतीला व लक्ष्मीला वाहावीत, पण लक्ष्मीला लाल फूल जरूर वाहावे, कारण माता लक्ष्मीला लाल रंग हा अतिप्रिय असतो. नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ, खोबरे व माता लक्ष्मीला 5 फळे ठेवावी. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा सांगावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रुप व्हावी म्हणून देवीला मनोभावे पूजा करावी. मग निरंजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पूजा पुन्हा करावी. एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा.
गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील डहाळ्या किंवा पाने वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावेत. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना झालेल्या जागी 3 वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा आशीर्वाद राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नियमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचल्यानंतर 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना जमलेच नाही तर एक सुवासीन श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळद कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रताच्या कथेची एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू दिली तरीही चालेल आणि त्यांची ओटी भरावी. त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी तुमची इच्छा असल्यास कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकता. श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी आत्ता आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊ. कारण जर आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केले तर आपण केलेल्या व्रताचे आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या कोणत्याही साहित्याला हात देखील लावू नये.
बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. घाणेरडे किंवा मळकटलेले कपडे घालून पूजेला बसू नये. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल, जसे की सुतक असेल, मानसिक धर्म असलेल्या कारणांमुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपवास करावा आणि जर मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा. पूजेच्या ठिकाणी शिवाशिव करू नये. काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचे पालन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकते? तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू शकते. कुमारिका मुलींपासून विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकता. तर हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केले जाते. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की साबुदाण्याची खिचडी, भगर, फलाहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा फक्त केळी, दूध, फळे खावीत आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीचे व्रत कथा आवर्जून वाचली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो आणि मग हा उपवास सोडला जातो. व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारिक माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकता. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचणी आली तर पूजा आरती दुसऱ्या कोणाकडून करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार 4 गुरुवारांमध्ये धरू नये. व्रत पूजा व महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजार पाजारी यांना बोलवावे, मात्र एकाग्र व शांत चित्तेने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्ष अस्तित्व जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून 4 गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासमवेत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतीही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. तुम्ही फक्त ज्या ठिकाणी पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करावी. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही ही कामे करू शकता. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळद कुंकू लावून सर्वप्रथम नारळ उचलायचा आणि माथ्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून बाजूला ठेवा. कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतरच झाडांना अर्पण करा, परंतु ते पाणी तुळशीत ओतू नये. त्यातील सुपारी आणि नाणे पुढच्या पूजेसाठी वापरू शकता. नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी ठेवू शकता. उद्यापनानंतर शेवटी तांदूळ हे कोणतेही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुले कोठेही टाकू नये, यामुळे ती फुले पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलांचे पाण्यामध्ये निर्मल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटी गुरुवारच्या दिवशी उद्यापन करावे. अशा प्रकारे हे व्रत करून पुढच्या गुरुवारी उद्यापन केल्याने माता लक्ष्मी ही अवश्य प्रसन्न होते. साबुदाणा खिचडी खाऊन हा उपवास सोडू नये. हा उपवास सोडताना घरात पुरणपोळीचे जेवण अवश्य बनवावे किंवा खीर, चपाती काहीतरी गोड असे बनवून देवीला नैवेद्य दाखवून नंतरच आपण ते खाऊन उपवास सोडावा. या दिवशी वादविवाद, भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द देखील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.